नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण पुणे जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत. येथे आल्यानंतर Pune Digital Media च्या माध्यमातून असे आम्हाला दिसून आले की जिल्हा न्यायालयामध्ये 10-15 वर्षापूर्वी आपण जी मागणी केली होती की प्रत्येक ठिकाणी OPD असावी सरकारी दप्तराच्या माध्यमातून, तर ती मागणी आज पूर्ण झाल्यागत वाटत आहे. प्रत्येक कलेक्टर कचेरी असो, मामलेदार कचेरी असो, कोर्ट असो, या जागेला वर्दळ ही नागरिकांची भरपूर असते. त्यामध्ये काही दुर्घटना होऊ नये, काही लोकांना अशक्तपणा येतो, काही लोकांचे लहान मुलं असतात, त्या कार्यालयामध्ये आल्यानंतर त्यांना कोणता त्रास होऊ नये म्हणून पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आज येथे जिल्हा न्यायालयामध्ये ओपनिंग OPDचं करण्यात आलेलं आहे. त्याविषयी आपण माननीय श्री डॉक्टर साहेब यांच्याकडनं आपण माहिती घेत आहोत. सर, आपलं नाव?
हॅलो, मी डॉक्टर विघ्नेश चकोर आहे. मी PMC through appoint झालेलो आहे. ही आपली जी दवाखान्याची जी योजना आहे, हे कोर्टने आपल्याला रिक्वेस्ट केलेलं होतं मॅनपॉवरसाठी, म्हणून आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे याच्यासाठी. आणि आपलं हे इनॉग्रेशन जे आहे OPDचं, हे 27 फेब्रुवारीला झालेलं आहे. आता या OPDचा मेन उद्देश असा होता की कोर्टमध्ये बरेचसे असे केसेस होत होते की लोक चक्कर येऊन पडायचे किंवा लोकांना म्हणजे रेस्ट करण्यासाठी एक प्लेस हवी होती किंवा प्राथमिक उपचार म्हणू, तर या सगळ्या गोष्टींच्या म्हणजे कन्सिडर करून आपण ही OPD चालू केलेली आहे सध्या.
अच्छा, आपण OPDच्या माध्यमातून जी सेवा चालू केली आहे तर Pune Digital Media च्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आभार आहेत. आणि यापुढे प्रत्येक ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये याविषयी OPD चालू असावीत याविषयी आपण काय माहिती द्या?
Thank you पहिले माझा आभार केल्याबद्दल. त्याच्यानंतर OPD ही प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये हवीच. जिकडे गर्दीचे स्थळ असतील तिकडे रिस्क असतेच. नाही म्हटलं तरी 5% पेशंट्स अशी येतातच. पूर्ण पॉप्युलेशन म्हणजे 100 मधले 5 लोक असे आपल्याला दिवसाला भेटतीलच. कोणीतरी चक्कर येऊन पडेल, कोणाला तरी डिझिनेस होतंय, कोणाला तरी छातीत अतिशय दुखतंय. अशा केसेसमध्ये आपण काय करायला हवं, तर याच्यासाठी तिथे जवळपास हॉस्पिटल नसेल किंवा जरी हॉस्पिटल असले एका किलोमीटरच्या अंतरावर तर त्यांना अँब्युलन्सचा सपोर्ट भेटला पाहिजे. आपण इथून व्हायटल्स चेक करून पाठवले पाहिजे. म्हणजे जो प्राथमिक उपचार झाला पाहिजे तो इथूनच झाला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की तो पेशंट हॉस्पिटलला गेला आणि काही क्षणासाठी तो म्हणजे अपघात अपघात घडू नये, असं झालं नाही पाहिजे.
अपघात घडू शकतो.
कारण अशी एक केस झालेली आहे कोर्टात की रिसेंटली एक म्हणजे पेशंट आला होता, त्याचं पूर्ण लॉस ऑफ पॉवर होतं आणि पेशंटला म्हणजे रिस्पॉन्डच करता येत नव्हता. जर आपण इथून वेळेत उपचार केले नसते आणि जर तिथे व्यवस्थित वेळेत पोचला नसता तो, तर मग थोडा प्रॉब्लेम येऊ शकला असता.
अशी घटना इथे घडलेली आहे.
घडलेली आहे इथे पास्टमध्ये.
किती तारखेला घडली?
मी तुम्हाला इयर नाही सांगू शकत, पण हे एस्टॅब्लिशमेंट होण्याच्या पहिले इथे कोर्टमध्ये केस घडलेली होती असं आम्हाला जज सरांनी कळवलं होतं. ती अशी केस होती की ती हॉस्पिटलमध्ये पोहोचवली त्यांनी, त्यांना अँब्युलन्सचा सपोर्ट नाही भेटला आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचवल्यानंतर ते डॉक्टरांना म्हटले, डॉक्टर स्वतः येऊन म्हणजे त्यांना जे लोक तिथे घेऊन गेले तर त्यांना म्हणलं की 5 मिनिटं जर तुम्ही उशीर झाला असता तर धोकादायक सिच्युएशन उभी झाली असती. तर मग त्याच्या सगळं संदर्भात वगैरे आपण सगळं कन्सिडर करून ही आपण OPD चालू केलेली आहे.
अच्छा, तर अपघात घडला असता तो, त्या पेशंट दगावला असतात.
हो. नक्की.
पण त्यानिमित्त आपल्याला आता OPD जशी आहे तर अँब्युलन्सची व्यवस्था आहे बाहेर आपले?
हो, आपल्याकडे
कुठे लावलेली ते?
ते कोर्टाकडूनच आहे.
कोर्टाकडूनच आहे. सर, आपण जे OPD opening केली तर त्या ओपनिंगच्या वेळेला कोणाच्या हस्ते ओपनिंग करण्यात आलेली आहे, त्याची विषयी माहिती द्या.
तेव्हा आपले पुणे महानगरपालिका यांचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले सर होते. त्याच्यानंतर आपले प्रमुख जज साहेब महाजन सर ते पण होते. पुणे महानगरपालिका वावरे सर आणि आंधळे सर वैद्यकीय अधिकारी पुणे महानगरपालिकातर्फे होते आणि बार काउन्सिल मेंबर्स पण होते इथे.
पुणे जिल्हा न्यायालयामध्ये OPD opening करण्यात आल्यामुळे येथील नागरिकांना सुखसोय होईल याची सर्व नागरिकांनी व वकील वर्ग जे आहेत आपले पदाधिकारी, बाकी इतर इमर्जन्सीसाठी OPD opening करण्यात आलेली आहेत. त्याविषयी आपल्या सरांनी, डॉक्टर सरांनी जी माहिती दिली त्याबद्दल Pune Digital Media यांचे आभार मानत आहेत. धन्यवाद सर.
Thank you.